ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाविरोधात काँग्रेसने उगारली छडी. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीची बुधवारी पत्रकार परिषद चिरफाड केल्यानंतर गुरुवारी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने थेट ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी निषेध आंदोलन छेडण्यात आले. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनासह सत्ताधाऱ्यांच्या निषेधार्थ फलक झळकावून घोषणाबाजी केली. दरम्यान, यानंतरही प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यास पालिका मुख्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नौपाडा विष्णुनगर येथील ठाणे मनपा शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे, प्रदेश सदस्य भालचंद्र महाडिक, जे बी यादव, रवींद्र कोळी, स्मिता वैती, महेंद्र म्हात्रे, निशिकांत कोळी, जयेश परमार, जावेद शेख, शिरीष घरत, संगीता कोटल, अंजनी सिंग, श्रीकांत माने, श्रीकांत गाडीलकर, उमेश कांबळे, आनंद सांगळे, रजनी पांडे, प्रभाकर थोरात, दयानंद एंगडे, सुधाकर जाधव, अजिंक्य स्वप्नील भोईर, खेडेकर नूरशीत, सुमनताई वाघ, बाबू यादव यांच्यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांच्या हक्कांची होणारी पायमल्ली, शिक्षणाचा घसरलेला दर्जा, शाळांच्या इमारतींची दयनीय अवस्था यांसह असंख्य प्रश्नांकडे काँग्रेसने लक्ष वेधले. पालिकेच्या तासिका शिक्षकांना अर्हतेनुसार कायम करा, शिक्षण विभागातील रिक्त पदे तातडीने भरून शिक्षण समितीतून बदली घेऊन गेलेल्यांना दिलेल्या बढतीच्या धर्तीवर शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनाही बढती द्यावी, डायरेक्ट बेनिफिशरीचे पैसे तातडीने वर्ग करण्याबरोबरच विद्यार्थ्यांसाठीच्या योजना तातडीने अंमलात आणाव्या, शिक्षण समितीतील कर्मचारी व शिक्षकांचे नियुक्ती देणे बंधनकारक करावे, खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर लॅब, सॉफ्टवेअर गोष्टी तातडीने उपलब्ध कराव्यात, डास कमी करून शालेय पोषण आहारामध्ये दूध व फळभाज्यांचा समावेश करावा, सर्व शाळांच्या इमारतींचे सर्वेक्षण I I T अथवा व्हीजेटीआयकडून करून घेणे बंधनकारक करून शाळांच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावे, शैक्षणिक शुल्कवाढीला चाप लावून शाळेतील सुरक्षा व्यवस्था व स्वच्छतेकरिता फिरत्या दक्षता पथकाची स्थापना करावी, विद्यार्थी संख्येनुसार शाळांमध्ये अद्ययावत स्वच्छतागृहे, प्रयोगशाळा, उपहारगृहे तसेच विश्रामकक्ष आणि डॉक्टर व परिचारिका रुजू करावी, आरटीईची थकीत रक्कम तातडीने वर्ग करून शाळांकडून त्यांचा विनियोग व्यवस्थित होतो की नाही याची खातरजमा करावी, मनपाच्या इंग्रजी शाळांना मान्यता देऊन कर्मचाऱ्यांच्या पदांची मंजुरी द्यावी, तसेच शाळांमध्ये नियमितपणे पालकांचे मेळावे भरवावेत आदी अनेक मागण्या काँग्रेसने ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या उपायुक्तांकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत.
सांगितलं आम्ही गणवेशापासून मंडळ मंडळातले कर्म हे व- वंचित आहेत, विद्यार्थी वंचित आहेत, कर्मचाऱ्यांचे पगार दिले जात, कर्मचाऱ्यांना बढती दिली नाही जात नाही, खाजगी शाळांमध्ये अंकुश ठेवण्यासाठी कर्मचारी वर्ग कमी पडतोय. या सगळ्या गोष्टी, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही या शिक्षण मंडळासमोर आंदोलनाला
कोणकोणते विषय आहेत जे शिक्षण मंडळाकडून पूर्ण केले जात नाहीत?
कोटीचा निधी अनुदान प्राप्त झालेला आहे, मात्र त्या अनुदानातील फक्त तुरळक पैसे या शिक्षण समितीकडे आलेले आहेत. अजून सव्वा तीनशे कोटी बाकी आहेत. आमची मागणी आहे की सव्वा तीनशे कोटीतले शंभर कोटी तातडीने वर्ग करून या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, नागरी सुविधा आहेत, ज्याच्यापासून ते वंचित आहेत, त्या सगळ्या निविदा मिळा त्या सगळ्या सुविधा मिळाव्या. आर टी ईचे पैसेसुद्धा जनतेला खाजगी शाळांना वर्ग करावे व खाजगी शाळा ह्या आर टी ईच्या पैशाचा विनियोग करतो की नाही, विद्यार्थ्यांना सोयी पुरवतो की नाही, याच्यावरती खातरजमा स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी करावी आणि आयुक्तांनी करावी.
साहेब, अनेक अनेक ठिकाणी महानगरपालिका शाळा पटसंख्या कमी असल्याचे दाखवून बंद करण्यात येत आहेत आणि त्या शाळेमध्ये जे काही उर्वरित विद्यार्थी त्यांना लांब लांब ढकललं जात आहे. त्या
या ठाणे महानगरपालिकेतल्या शाळा बंद करण्याचा एकच हेतू आहे की अडाणी आणि अंबानी यांना या शाळेच्या इमारती विकायच्या आणि या ठाण्याचं गुजरातीकरण करायचं, जे आम्ही होऊन देणार नाही.
अनेक शिक्षक अनेक शिक्षक भरती जी आहे ती देखील झाली नाही. अनेक पद
म्हणून आम्ही म्हटलंय जी शिक्षक भरती बाकी आहे, शंभरच्या दीडशेच्या वर शिक्षक बाकी आहेत, रिक्त पद आहेत, ती तातडीने भरली नाही तर आम्ही यांच्या घरांसमोर आंदोलन करणार,
सर, महानगरपालिकेसोबतच ज्या खाजगी शाळा आहेत त्यांचं देखील अतिशय मोठ्या प्रमाणात भीडभाड केली जात आहे, त्यांच्यावर कुठल्या प्रकारे अंकुश त्याबद्दल.
त्यांच्या विरोधात जाऊन तिकडे ठिय्या आंदोलन करणार आम्ही.
सर, ठाण्यातील नौपाडा परिसरातील एका शाळामध्ये इमारतीचा.
सरस्वती मराठी शाळेने इमारत खाजगी शाळेला देऊ केलेले इंग्लिश शाळेला, त्याचा आम्ही निषेध करतो. इथे मराठीचा जागर चालवला पाहिजे, मराठीचा जागर जिवंत पाहिजे आणि म सरस्वती मराठी शाळा ही अत्यंत उत्तम शाळा, ब्राह्मण विद्यालय मराठी शाळा आणि थिराणी शाळा अत्यंत उत्तम शाळा या ठाण्यातल्या आहेत. तर मा आणि श्रीरंग विद्यालय उत्तम शाळा आहेत. तर माझी विनंती आहे, मराठी जिवंत ठेवण्यासाठी या शाळेच्या व्यवस्थापनाने, या शाळेच्या संस्थाचालकांनी अशी हेरी अशी हाराकिरी करू नये, मराठी शाळा चालू ठेवाव्यात.